मैत्रिणींनो नमस्कार, मी Mukta kadam. आज आपल्याला Uddhav thakrey हे Eknath Shinde यांच्याविषयी नेमकं काय म्हणाले, Uddhav thakrey Dhruv rathi काय म्हणाले ते पाहायचं आहे. तर परवाच्या दिवशी आपले मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी एक वक्तव्य केलं होतं. ते वक्तव्य खूप स्फोटक होतं. ते असं म्हणाले होते की काही NGO हे चांगले असतात. चांगल्या NGO कोणत्या माहिती आहे का? ज्या मोदी यांच्या विरोधात कधीही काही बोलत नाही त्या NGO चांगल्या असं त्यांचं म्हणणं होतं. आणि काही NGO आहेत की ज्या मोदी यांच्या विरोधात, त्यांच्या धोरणाच्या विरोधात बोलत असतात. तर ह्या NGOमध्ये ना शहरी नक्षलवादी आहे असं त्यांचं म्हणणं होतं. म्हणजे थोडक्यात यांना असं म्हणायचं आहे की जे जे लोक नरेंद्र मोदी यांचा विरोध करत होते ते सगळे नक्षलवादी आहेत. थोडक्यात सगळे शेतकरी यावेळेला मोदी यांच्या विरोधात होते. म्हणजे आपल्या मुख्यमंत्र्यांना असं म्हणायचं आहे की सगळे शेतकरी हे नक्षलवादी आहेत. तर त्यांचं हे जे काही वाक्य होतं की नाही, त्याला उत्तर परवाच्या दिवशी उद्धव ठाकरे यांनी दिलं. उद्धव ठाकरे असं म्हणाले की ओके, सरकारच्या विरोधात बोलणारे लोक जर नक्षलवादी असतील, तर हुकुमशाहीच्या विरोधात बोलणारे लोक नक्षलवादी असतील, जर ही हुकुमशाही हटवा आणि लोकशाही आणा, संविधानाच्या बाजूने बोलणारे जर लोक नक्षलवादी असतील तर उद्धव ठाकरे, तर याच्यावर उद्धव ठाकरे असं म्हणाले की हो, मग आहे मी नक्षलवादी, तुम्हाला काय करायचं ते करून घ्या, आम्ही संविधानाच्या बाजूने बोलतच राहणार. उद्धव ठाकरे काही यूट्यूबर्स किंवा जे लोक संविधानाच्या बाजूने बोलत होते त्यांचं कौतुक करताना असं म्हणाले की हा लढा फक्त आमचाच नव्हता, फक्त शिवसेनाच लढली असं नाही, पक्ष तर लढले पण पक्षाच्या व्यतिरिक्तही अनेक यूट्यूबर्स लढलेले आहेत असं ते म्हणाले. निखिल वागळेंचं त्यांनी नाव घेतलं, निर्भय बनोवाल्यांचं त्यांनी नाव घेतलं, हेमंत देसाई सरांचं नाव घेतलं. अशा सगळ्यांचं नाव घेता घेता ते असं म्हणाले की Dhruv rathi ज्याने पण इतके व्हिडिओ बनवले आणि त्यामुळे पण लोकांना कळलं की ही हुकुमशाही कशी घातक आहे, संविधानाच्या बाजूने उभं राहणं हे कसं गरजेचं आहे हे लोकांना कळलं. त्यामुळे या ठिकाणी उद्धव ठाकरे यांनी Dhruv rathi किंवा या सगळ्या बोलणाऱ्या लोकांचं जे आहे ते कौतुक केलं. आणि म्हणजे थोडक्यात उद्धव ठाकरे यांना हेच म्हणायचं होतं की हे सगळे यूट्यूबर्स पण तुम्हाला नक्षलवादी वाटतात का? आणि उद्धव ठाकरे यांचं उत्तर मला फारच आवडलं, कारण की थोडक्यात त्यांना हेच म्हणायचं होतं की हुकुमशाही तोडा म्हणणारे नक्षलवादी आहेत, संविधान मारून टाकणाऱ्या लोकांच्या विरोधात बोलणारे नक्षलवादी आहेत, शेतकऱ्यांच्या बाजूने बोलणारे नक्षलवादी आहेत, मणिपूरच्या बाजूने बोलणारे नक्षलवादी आहेत किंवा कुस्तीपटूंच्या बाजूने बोलणारे नक्षलवादी आहेत किंवा मोदी खोटं बोलतात असं म्हणणारे नक्षलवादी आहेत, मोदी धर्माचं राजकारण करतात असं म्हणणारे लोक नक्षलवादी आहेत, मोदी रामाचा वापर करतात असं म्हणणारे लोक नक्षलवादी आहेत, मोदी यांनी लोकशाही संपवून टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे, कट रचलेला आहे असं म्हणणारे लोक नक्षलवादी आहेत का? जे लोक इलेक्ट्रल बॉन्ड्सच्या विरोधात बोलले, इलेक्ट्रल बॉन्ड्सचा घोटाळा उघडा केला, ज्यांनी डिटेलमध्ये सांगितलं की कसे कनेक्शन्स होते राजकारणी लोकांचे आणि या बिझनेसमॅन लोकांचे इलेक्ट्रल बॉन्ड्स थ्रू, हे ज्या ज्या लोकांनी उघडे करून सांगितलं आहे ते सगळे लोक नक्षलवादी आहेत का, असा प्रश्न उद्धव ठाकरे यांनी विचारला. आणि मला त्यांचं हे उत्तर फार आवडलं, कारण आपले जे मुख्यमंत्री म्हणले होते नक्षलवादावरचं त्यांचं हे जे काही वाक्य होतं, जे सरसकट संविधानाच्या बाजूने जे जे लोक उभे राहिले त्यांना जे नक्षलवादी ठरवण्याचं यांनी केलं होतं ना, खरं तर मला असं वाटतं की आपल्याला काय मुख्यमंत्री लाभलेला आहे, असा मुख्यमंत्री आहे की ज्याला हे कळत नाही आहे की संविधान म्हणजे काय, संविधानामध्ये Freedom of speech and expression दिलेलं आहे आणि हे freedom of speech and expression म्हणजे कोणाला काहीही बोलणं नाही. ज्या पैशातनं ही जी काही पब्लिक प्रॉपर्टी उभी राहते ती नीट उभी राहावी म्हणून आम्ही काहीतरी बोलतो. हे सरकार जे आमच्या जनतेच्याच पैशातनं उभं आहे त्या सरकारने नीट काम करावं म्हणून आम्ही बोलत आहोत. आणि तुम्ही हे सगळं बोलणाऱ्या लोकांना नक्षलवादी जर ठरवत असाल तर तुम्ही, मला असं वाटतं की संविधान नीट वाचलेलं नाही आहे किंवा संविधानाची तुम्हाला समज नाही आहे. त्यामुळे आता जर वेळ मिळाला तर आपल्या मुख्यमंत्र्यांनी नक्कीच संविधान वाचलं पाहिजे आणि हा जो नक्षलवादवरचा जो काही टिप्पणी आहे त्यांची, त्याच्यासाठी त्यांनी नक्कीच माफी मागितली पाहिजे. त्यांना नेमकं काय म्हणायचं काय होतं आणि त्यांना हे म्हणायचं असेल की नक्षलवाद इथे आहे तर मग ते काय करतायत, गृहमंत्रालय काय करतायत? नक्षलवाद म्हणजे किती हिंसक गोष्ट आहे, तुम्हाला माहिती आहे नक्षलवाद म्हणजे काय? नक्षलवादी म्हणजे रॅडिकल लोक की जे आपल्या आयडिओलॉजीसाठी समोरच्याचा जीव घ्यायला तयार असतात, अशा समूहाला नक्षलवादी म्हणतात. आणि आपले मुख्यमंत्री विरोधात बोलणाऱ्या लोकांना सुद्धा नक्षलवादी ठरवत आहेत. म्हणजे हे मुख्यमंत्री यांचं वय मला असं वाटतं की लहान मुलं जसं बोलतात की नाही तसं काहीतरी हे बोलत आहेत. तर यांना हे कळायला पाहिजे आणि त्यांना जर हे कळत नसेल ना तर आपण येत्या विधानसभेच्या निवडणुकांमधनं हे त्यांना नक्कीच दाखवून देऊ. आपण सगळेजण मिळून जर आपण ठरवलं ना की हे जे घातक, गद्दार, देशद्रोही आणि संविधान विरोधी लोक आहेत या सगळ्यांना आपण जर घरी बसवायचं ठरवलं तर आपण नक्कीच या विधानसभेला घरी बसवू शकू. त्यामुळे तुमच्या सगळ्यांची साथ मला हवी आहे. मी व्हिडिओ आवडत असतील तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कमेंट करा. तुमच्या कमेंट्सनी, तुमच्या शेअरिंगनी व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत पोहोचतो, ग्रो व्हायला मदत होते. आणि तुम्हाला जर मला आणि चॅनलला आर्थिक मदत करावी वाटत असेल तर thanks आणि जॉईन बटन इथे दिलेलं आहे, ते सुद्धा तुम्ही ऑप्शन चूज करू शकता. या सगळ्या गोष्टीवर तुम्ही कसा विचार करता कमेंटमध्ये मला नक्की सांगा. Thank you so much.